पण याला कळालं अख्ख्या गावाची लाईट हे फक्त आपलीच गेली. मग हे येळूचा बांबू घेते, ते बांबू घेऊन डिपीत जाते. याला धतुरा लाईटचं काही माहित नसते, लांबून ढुसणे आणते आणि त्या लांबून ढुसणे आणून सर्व फ्यूज पाडते, अख्ख्या गावाची लाईट घालते, अख्खा गाव अंधारात झोपीत आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका सरपंच. आज आहे आपल्या व्लॉगिंगचा पाचवा दिवस आणि आज जायचं आहे आपल्याला आपल्या चिल्लर पार्टीला सोडायला त्याच्या मामाच्या गावला. मग काय काढली की हो दामू शेटनं बोलेरो आपली चिल्लर पार्टीला त्याच्या मामाच्या गावला सोडायसाठी. आणि मग काय घेतली की हो गावातल्या हायवेने सणांना पेरे टरार दाम भाऊन गाडी. आणि हे बघा कशी चिल्लर पार्टी खुश दिसायली मामाच्या गावाला जायचं म्हणलं की. आणि हे आपल्या धानोरा ते कावलगाव रोडवरील आई तुळजा भवानीचे मंदिर. मग काय इथलं दर्शन घेतलं गाडीतूनच, सणांना पेरेरे घेतली की हो दामू शेटनं गाडी कावलगावच्या दिशेने. आणि मग पोहोचलो आपल्या कावलगाव मार्केटमध्ये. कावलगाव हे तुमच्या गावापासून किती किलोमीटर आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. नंतर पोहोचलो चांगेफळला, म्हणजेच आपल्या चिल्लर पार्टीच्या मामाच्या गावाला. सणांना पेरेरे टारारा करीत मग पोहोचलो आपल्या मामाच्या घरी. हे आहे आपल्या मामाचं घर. नंतर केली घरात रॉयल एंट्री दामू शेठ आणि मी. हे आहे घर. मग काय आमची झाली की हो चहा पाण्याची सोय. मग दामभाऊन मारला की चहावर ताव, सुर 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 आवाज करीत. आणि पुन्हा मग निघालो आपल्या गावाकडे. सणाना पेरेरे टरारा करीत दामभाऊन घेतली गाडी. दामू शेठ म्हणला आमचा एक व्हिडिओ काढावाच लागते सरपंच म्हणला, स्टेटस ठेवायचं म्हणला व्हॉट्सअपला स्टेटस लोकायला जळवायचंय. मग काय दामू शेठचा व्हिडिओ घेत पोहोचलो आपल्या कावलगाव मार्केटमध्ये. पुन्हा दामू शेठ म्हणले आपल्याला चप्पल घ्यायची हो सरपंच म्हणले. चला मग चंद्रकांतच्या दुकानाला गेलोत मग चप्पल घ्यायला. मग घेतली दामू शेठला चप्पल एकदम भारी अशी. आणि तिथंच मग दुकानला भेटले आपले सरपंचाचे फॅन्स. मग ते म्हणले आम्हाला व्लॉग मध्ये घ्यावंच लागते हो सरपंच. मग घेतलं त्याला मी व्लॉग मध्येच. मग पोहोचलो आपल्या गावात सणाना पेरेरे करीत. आणि मग काय बघायला तर काय आपल्या खांबावर डवचू लागली बंटी शेठ, तारायला उग डवचू लागली, काय काढू लागली, तिची पकड बिकड अडकलती वाटायला. घेतली त्यानं काढून. हे बघून आलो घरला आणि बघत बसलो मग टीव्हीवर रॅप सॉन्ग बळीदाजीचा आणि रुद्राभाऊचा आपल्या. एकदम खतरनाक आलेला आहे रॅप सॉन्ग. जर तुम्ही हा रॅप सॉन्ग बघितला नसेल तर घ्या बघून लवकरात लवकर, कारण की या रॅप सॉन्ग मध्ये एकदम कडकरित्या शेतकऱ्यांविषयी व्यथा मांडलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर माती हा रॅप सॉन्ग बघून घ्या. आणि आजचा हा आपला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
मरून गेला शेतकरी तर कोणाला नाही फरक. दोन लेकरं आणि बायको त्याच्या मड्यावर बसले रडत.